यूट्यूब फॅमिली, मी komal hawale. हे इकडे खोबरे वाळत घातले, हे इकडे खारक आहेत. आता थंडी चालू होऊन 1-1.5 महिना झालं. थंडीत डिंकाचे लाडू, खोबऱ्याचे लाडू खायचे असतात, म्हणून चला म्हणलं करूयात. फर्स्ट टाईमच करते, त्याच्यामुळं काय माहीत कसे होत आहेत ती. स्वराजच्या पप्पाने सामान आणून दिले. इकडं मी स्वराजला आणायला शाळेमध्ये चालले. स्वराजचा टाईम झाला. इकडे बघा मस्तपैकी अशी देवपूजा वगैरे करून घेतली आहे. असं आता जायचं स्वराजला आणायला. चला म्हणलं तुम्हाला थोडीशी दाखवा देवपूजा कशी. आता चालले मी स्वराजला आणायला शाळेमध्ये. त्याच्या शाळेमध्ये आले घेण्यासाठी. आता चला घेऊन घरी जाऊया. घरी गेल्यावरती दाखवते. हे बघा घरी आलो, स्वराज कसा लॉक खोलतोय, आतमध्ये जायचा प्रयत्न करतोय. त्याने खोललं बघा. आम्ही गेलो आतमध्ये, त्याची बॅग वगैरे घेतली, बॉटल. तर तुम्हाला आतमध्ये आलं की म्हणत होता मोबाईल दे मम्मी, मोबाईल दे. मी काय त्याला पटकन देत नव्हते मोबाईल. तर आता जायचं होतं माझ्या मुलीला आणायला स्वराला बस स्टॉपवर. तर चल म्हणत होता पटकन. मग काय गेलोत. हे बघा चल चल म्हणतोय, नाही तर मोबाईल पण मागत होता, पण मी दिला नाही. माझ्या पाठीमागं बघा कसा पळतोय हा. आलोत गेटपाशी, देच म्हणतोय तरी मोबाईल, तरी पण दिला नाही. त्याच्या तोंडाला खोबरं लागलं होतं, ते पुसत होते. मग काय त्यानेच गेट उघडलं, गेलोत बाहेर. बघा कसा पळालाय फास्टमध्ये एकदम जोरातचा. हे बघा, हे असं पकडून ठेवावं लागतं त्याच्या हाताला. चला.